सन दोन हजार पंधरा कोपरगावच्या मातीत एका तरुणाच्या मनात एक विचार रुजला. हा विचार कोपरगावच्या प्रत्येक माणसाच्या आयुष्याशी जोडलेला होता. कृषी, शिक्षण, युवक, आरोग्य, रोजगार, पर्यावरण, संस्कृती आणि समाजकार्य या सगळ्या क्षेत्रांमध्ये काम करून कोपरगावचा सर्वांगीण विकास घडवायचा. प्रत्येक माणसाच्या जीवनात आनंद, सुख आणि समाधान आणायचं असं एक स्वप्न आकार घेत होतं. हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवायचं असा ठाम निर्धार झाला आणि याच निर्धारातून जन्म झाला संजीवनी युवा प्रतिष्ठानचा. या विचारांचा केंद्रबिंदू ठरलं संवेदनशील कर्तृत्ववान युवा नेतृत्व आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब. सेवा हाच धर्म या ब्रीदवाक्यावर वाटचाल करत आज संजीवनी युवा प्रतिष्ठानला अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. ही अकरा वर्ष म्हणजे जनसेवेला समर्पित असलेली आणि कोपरगावच्या नव्या विकासाला दिशा देणारी वाटचाल आहे. आपत्ती असो वा उत्सव, मदत असो वा समाजकार्य, संजीवनी युवा प्रतिष्ठान प्रत्येक वेळी कोपरगावकरांसोबत एका कुटुंबासारखे खंबीरपणे उभे राहिले आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी होणारा सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे समाजाच्या हृदयातनं उमटलेली एक पवित्र भावना आहे. आत्तापर्यंत दीडशेहून अधिक जास्त जोडप्यांची लग्न या विवाह सोहळ्यात संपन्न झाली. त्या क्षणी संजीवनी युवा प्रतिष्ठान फक्त आयोजक नव्हते, तर कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीसारखे नवदाम्पत्याच्या पाठीशी उभे होते. आई वडिलांच्या डोळ्यातील समाधानाचे अश्रू समाजाच्या एकोप्याची साक्ष देत होते. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यावर राबवलेली स्वच्छता मोहीम म्हणजे इतिहासाशी जोडलेली सामाजिक जबाबदारी होती. ज्या भूमीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या भूमीचा सन्मान राखणं ही प्रत्येक स्वयंसेवकाची भावना होती. एक राखी जवानांसाठी हा उपक्रम देशप्रेमातून उमटलेली एक भावनिक साध आहे. शिर्डी ते श्रीनगर असा हजारो किलोमीटरचा प्रवास करत भगिनींकडून संकलित केलेल्या राख्या सीमेवर जवानांच्या हातावर बांधल्या गेल्या आणि रक्षाबंधनाचा अर्थ अधिक व्यापक झाला. श्रावण महिन्यात गोदामाईच्या काठावर होणारी गंगा गोदावरी महाआरती हजारो भाविकांसाठी भक्तीचा नयनरम्य सोहळा ठरते. दरवर्षी शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी परंपरा, संस्कृती आणि राष्ट्रप्रेम जपत साजरी केली जाते. देशभक्तीपर गीतं, भारत मातेचा जयघोष आणि जवानांना मानवंदना हा उत्सव संस्कृती आणि देशप्रेमाचा संगम असतो. तरुणाईमध्ये संस्कृती, परंपरा आणि एकता जपण्यासाठी दरवर्षी गणेशोत्सव काळात भव्य ढोल ताशा स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. यातून पुढील पिढीसाठी आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याचा संदेश दिला जातो. माता भगिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गौरी गणपती सजावट स्पर्धा, असत्यावर सत्याचा विजय दर्शवणारा विजयादशमी दिनी महिषासूर दहन कार्यक्रम, तसेच गोदावरी नदी स्वच्छता अभियान हे उपक्रम सातत्याने राबवले जातात. आज उच्च शिक्षण असूनही तरुणांना रोजगार मिळत नाही. ही समस्या लक्षात घेऊन दरवर्षी नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या उपक्रमातून आजपर्यंत हजारो युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब फिरता दवाखाना माध्यमातून रुग्णसेवा आणि उपचारांसोबतच आपुलकी देण्यात येते आणि हीच या सेवेची खरी ओळख आहे. सर्वच क्षेत्रात संजीवनी युवा प्रतिष्ठान सेवा हाच धर्म या जाणीवेतून कोपरगावसाठी निरंतर कार्यरत आहे. या सर्व कार्याचे प्रेरणास्थान आणि हे नेतृत्व समर्थपणे सांभाळणारे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या नेतृत्वात ही जडणघडण अधिकाधिक वृद्धिंगत व्हावी याच शुभेच्छांसह संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व युवा सेवकांना हार्दिक शुभेच्छा.